मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 25 तारखेला आहे षटतिला एकादशी आणि ही एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. ही एकादशी पौष महिन्यामध्ये येते, त्यामुळे या एकादशीमध्ये तिळाला देखील खूप महत्त्व आहे. या एकादशीला तिळाचं उठणं, तिळाचं स्नान, तिळाचं दान, तिळभोजन, तिळाचं हवन, तिळाचं तर्पण केलं जाते. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांच्या पूजेमध्ये तीळ वापरले जातात, त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण षटतिला एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. मध्ये 24 एकादशी येतात, म्हणजे प्रत्येक महिन्यात दर 15 दिवसाला एक एकादशी असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. अशा वर्षामध्ये 24 एकादशी येतात. मी पंधरवाड्याची एकादशी करते, म्हणजे महिन्यामध्ये 2 एकादशी माझ्या असतात. पंधरवाड्याची तुम्ही एकादशी करत नसाल तर आवर्जून तुम्ही ह्या ज्या मोठ्या एकादशी येतात त्या पकडाव्या. तर षटतिला एकादशीचा उपवास तुम्ही करू शकता. या उपवासामध्ये म्हणजे तुमच्या शरीराला जर का सहन होत असेल तर तुम्ही आवर्जून उपवास करा, कारण की तसंही उपवास करणं आता सायंटिफिकली देखील प्रूव्ह झालेलं आहे की एक तरी उपवास आपण करायला हवा. आणि एकादशीचा उपवास करायचा म्हणजे तो उपवास कमीत कमी खाऊन आपल्याला उपवास करायचा असतो. म्हणजे एकादशीचा उपवास करायचा आणि भरपूर खायचा असं नाही. आपल्याला दशमीपासूनच, आदल्या दिवशीपासूनच आपल्याला एकादशीचं व्रताचं पालन करायचं असते. म्हणजे हलकं जेवण घ्यायचं असते, हेवी जेवण आपल्याला घ्यायचं नसते. आणि एकादशीचा संपूर्ण दिवस उपवास करायचा म्हणजे शक्यतो भरपूर जण साबुदाणा खातात, परंतु साबुदाणा खाणं अतिशय चुकीचं आहे उपवासाच्या दिवशी. त्यामुळे साबुदाणा न खाता तुम्ही फळाहार घेऊ शकता. आणि ही एकादशी पौष महिन्यामध्ये आहे, हिला षटतिला एकादशी म्हटलं आहे. तुम्ही तिळगुळाचं सेवन देखील या एकादशीच्या दिवशी करू शकता. म्हणजे जे पौष महिन्यामध्ये जेवढेही उपवास येतात, मग ती चतुर्थी असो किंवा एकादशी असो किंवा अन्य कुठला उपवास असो, गुरुवार असो, तुम्ही आवर्जून या पौष महिन्यामध्ये तिळगुळाचं सेवन करू शकता. म्हणजे उपवासाला देखील हा पदार्थ चालू शकतो. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांच्या पूजेमध्ये तीळ वापरायचे आहे, त्यासोबतच त्यांच्या नैवेद्यामध्ये देखील आपल्याला तीळ वापरायचं आहे. मग तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तिळाची जर तुम्ही वडी केलेली असेल तिळगुळाची, ते देखील तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. एकादशीच्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं आवर्जून पठण करा, वाचन करा. तुमचं वाचन झालं नाही तर मग तुम्ही श्रवण देखील करू शकता. म्हणजे तसं तर प्रत्येक घरामध्ये रोज सकाळी विष्णू सहस्त्रनाम हे ऐकलंच गेलं पाहिजे. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर तुम्ही एक सवयच करून द्या, तेव्हा तुम्ही स्वयंपाक वगैरे कराल तेव्हा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम हे मोबाईलवरती लावून द्यायचं. या मंत्राचा आपल्या घरावरती देखील खूप पॉझिटिव्ह इफेक्ट होत असतो आणि आपल्या स्वयंपाकावर देखील होत असतो. आणि आपण तो जो स्वयंपाक खातो त्यामुळे आपलं आरोग्य देखील चांगलं राहते. त्यामुळे जर का रोगमुक्त राहायचं असेल तर आवर्जून विष्णू सहस्त्रनाम लावण्याची तुम्ही सवय लावा. आणि विष्णू सहस्त्रनाम झालं की लगेच श्री सूक्त लावून द्यायचं. म्हणजे माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावरती राहते. हे जे मंत्र वगैरे आपण म्हणजे ऐकतो, श्रवण करतो, आपले घर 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 आपल्या भिंती म्हणजे आपण असं म्हणतो की ह्या निर्जीव वस्तू आहेत, पण त्यांच्यामध्ये देखील एक एनर्जी असते. त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होण्यासाठी आवर्जून विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण पठण रोज आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. आणि उद्या तर षटतिला एकादशी आहे, त्यामुळे आवर्जून उद्या विष्णू सहस्त्रनाम तुम्ही वाचा. तुमच्याच्याने वाचणं नाही झालं तर श्रवण करण्याचा तरी प्रयत्न करा. तुळशीपत्र देखील एकादशीच्या दिवशी अर्पण केले जाते. तर जो काही आपण नैवेद्य ठेवू त्यामध्ये तुळशीपत्र आवर्जून वापरावे, कारण की भगवान श्री हरी विष्णू हे तुळशीपत्राशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे तुळशीपत्र आपल्याला नैवेद्यावरती ठेवायचंच आहे भगवान श्री हरी विष्णू यांच्या नैवेद्यावरती. त्यासोबतच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्या घरामध्ये असते, तुम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला देखील नैवेद्य अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे त्या नैवेद्यावरती. भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती समजा तुमच्या घरामध्ये नसेल तर मग तुम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला देखील तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. आणि भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती असेल तरी दोघांना देखील तुम्ही तुळशीपत्र हे अर्पण करायचे आहे. आणि तुळसी एकादशीच्या दिवशी बिलकुल तोडायची नाही, कारण तुळसी एकादशीच्या दिवशी तोडू नये. त्यामुळे आदल्याच दिवशी आपल्याला तुळशीपत्र हे तोडून ठेवायचे आहे आणि नंतर आपल्याला नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आहे. आणि एकादशीच्या कुठलीही एकादशी असो, जर तुम्ही नैवेद्य दाखवत असाल तर मग तुम्हाला तुळशीपत्र हे नैवेद्यामध्ये अर्पण करायचेच आहे, कारण नैवेद्य तसा भगवान श्री हरी विष्णू हे ग्रहण करत नाही तुळशीपत्राशिवाय, त्यामुळे तुळशीपत्र हे टाकायचेच आहे. उद्याच्या दिवशी भात खायचा नाही, कुठल्याही एकादशीच्या दिवशी भात खात नसतात. म्हणजे तुम्ही उपवास करा अगर करू नका, तुमच्या शरीराला जर का उपवास सहन होत नसेल तर मग तुम्ही उपवास करू नका, परंतु भात खायचा नाही, कारण की तांदूळ हे वर्ज्य मानले गेलेले आहे. त्यामुळे तुम्हाला उपवास जरी नसला, म्हणजे उपवासाला तर ऑब्विस आपण भात खात नाही, परंतु तुम्हाला उपवास जरी नसला तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी भात करत नसतात, भात खात नसतात. त्यामुळे हा नियम देखील एकादशीच्या दिवशी आपल्याला पाळायचा आहे. आणि षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाच्या दानाला देखील महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी अन्नदान करू नये, कारण ती एकादशी असते आणि त्या दिवशी अन्न खायला चालत नाही. त्यामुळे अन्नाचं दान शक्यतो एकादशीच्या दिवशी करू नये, कारण की आपण म्हणजे एकादशीच्या दिवशी अन्नदान हे चुकीचं मानलं जाते, त्यामुळे अन्नदान करायचं नाही. गाईला देखील पोळी द्यायची नाही एकादशीच्या दिवशी. जर तुमच्या दारावरती जर गाय येत असेल किंवा आता भरपूर ठिकाणी खालचे घरं आहेत तर गाय वगैरे येतात, मग खूप जणांना सवय असते की गाईला पोळी द्यायची, परंतु एकादशीच्या दिवशी गाईला पोळी देऊ नये. एकादशीच्या दिवशी पान देखील खाऊ नये. म्हणजे एकादशीचा उपवास असतो त्या किंवा एकादशीचा उपवास जरी नसला तरीसुद्धा आता भरपूर जणांना पान खायची सवय असते, तर मग पान देखील एकादशीच्या दिवशी हे खायचं नसतात. तर हे काही नियम असतात जे एकादशीच्या दिवशी पाळायचे असतात. आणि उद्या षटतिला एकादशी आहे, त्यामुळे तुम्ही उद्या तिळाचं सेवन हे करू शकता, तिळाचं दान करू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाका, तिळाचं उटणं लावा आणि सूर्याला अर्घ द्या. आणि त्या सूर्याला अर्घ देताना त्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तसंही पौष महिन्यामध्ये सूर्याला अर्घ देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
तर आवर्जून एकादशीच्या दिवशी जर तुम्ही आत्तापर्यंत एकादशी करत नसाल तर उद्याच्याने जर का तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही एकादशीचं व्रत करा, उपवास करा. जर तुमच्या शरीराला शक्य होत नसेल तर मग फक्त तुम्ही सेवा करा, कारण की सेवा करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणासारखे कलियुगामध्ये श्रेष्ठ दुसरं काम नाही, त्यामुळे नामस्मरण तुम्ही आवर्जून करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही एकादशीच्या दिवशी आवर्जून करा आणि vishnushasranam वाचा किंवा ऐका. विष्णू सहस्रनामामध्ये खरंच प्रचंड शक्ती आहे. तुमच्या ज्या काही दुःख असतील, संकट असतील ते दूर करणे. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप तुम्ही करा. या मंत्रामध्येच आलेलं आहे की तुमचे जे कुठले क्लेश असतील, दुःख असेल ते सगळं काही दूर होते. त्यामुळे आवर्जून तुम्ही शक्य तेवढे या मंत्राचा जप करा. रोज जर का 21 वेळेस तुम्ही या मंत्राचा जप केला तर तुमच्या जीवनामध्ये कसलेच दुःख उरणार नाही. तुमचे जे काही संकट आहेत, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर व्हायला मदत होतील. आणि तुम्ही रोज सलग 21 दिवस ही सेवा करा. तुम्ही बघा तुमच्या जीवनामध्ये खरंच चमत्कार व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.